कोल्हापूर कोल्हापूर. आता आम्ही आलो आहे पन्हाळा गडावरती. ज्योतिबाला पुढे जाणार आहे तिकडनंच. तर आता आम्ही पोचतो इथे पन्हाळा गडावरती आहे. तर आता बा पाऊस पण बघा, पावसासारखा पूर्ण झाला, बारीक बारीक पाऊस पडतोय, थंड क्लायमेट आहे. तर आम्ही आता पन्हाळा गड बघून येतोय, बघूया कसं आहे ते. जास्त मोठा आहे की माहिती नाही मला, तर कधी गेलो नाही, फर्स्ट टाइम चाललो आहे मी. तर भेटू पुढे. अशा गाड्या आल्या तिकडे छोट्या छोट्या बस. हा बघा घोडा, सफेद घोडा, सफेद घोडा.
ते होता ना डुप्लिकेट, ते शिवाजी महाराज, ते दोन शिवाजी महाराज होते ना, ते बंदे भाग गया था ना डुप्लिकेट, वो यहाँ से भाग.
हा हा हे बघा इथून व्ह्यू बघा, काय सुंदर असा व्ह्यू आहे.
हाँ, फोटो निकाला, मैं फोटो निकालने बोलू तभी नहीं.
हा बघा, एक नंबर व्ह्यू आहे.
बारिश आई.
हे बघा पाऊस येतोय बारीक बारीक, बघू शकता एकदम धुक्या धुक्यासारखं झालंय. खोल बघा किती आहे,
अरे बारिश आई, फोन क्या क्या हुआ है, अभी जस्ट बना है.
किती सुंदर आहे व्ह्यू गडाचा. दिनेश भाई कहाँ पे छुपे? त्या साईडला चालायला लागेल. हे बघा चाललंय. हे बघा पन्हाळागड, काय व्ह्यू आहे वरून. पन्हाळा पन्हाळागड लांबपर्यंतच दिसतंय इथून, कुठे काय चाललंय ते. हे बघा ही गडाची पूर्ण कडा आहे, इथून ते तिथपर्यंत.
हे आमचे प्रभू देशपांडे, बाजी प्रभू, बाजी प्रभू देशपांडे, बा बाजी प्रभू देशपांडे. काय लढले हे बाजी प्रभू बरोबर. आमची बस बंद पडली आहे, तर आता सगळे उतरतात आहे. गाडी चालूच नाही होत आहे. तर आता सगळे चाललंय धक्का मारायला, ॲडजस्ट करायला. मग बघू आता चालू होते काय. गोविंदा रे गोविंदा. आता आम्ही उतरलो तेवढ्यात पाऊस चालू झालाय. थंडी पण आहे, मजबूत पाऊस आहे. हे बघा, हे बघा, आमची बस बंद पडली आहे.
एक कंटेंट भेटला, कंटेंट बंद.
आता काय करू नाही शकत. आता सगळे आम्ही ट्राय करतोय.
हाय हाय.
<laughs> धक्का मारायला आलं पण पाऊस चालू झाला.
तिथे पण तिथे पण आहे, तिथे पण आहे.
आता गपचूप इकडे उभे आहे कोपऱ्यात. आम्ही विमल खाऊन आता ताकद बनवतात इकडे.
तिथे आहे, तिथे तिथे पण आहे, तिथे पण आहे.
हे बघा, सगळे उभे आहेत, सगळ्यांना थंडी वाजते, सगळे जाम झालेत. हे बघा, सगळे जाम झालेत, वाट बघतात आहे कधी बस चालू होईल याची. हे बघा,
पाऊस पण पडतो.
हे बघा, पन्हाळा गडाच्या पुढे आलोय. हा बघा रस्ता बघा आणि आमची बस बघा तिकडेच टर्निंगलाच. चालू नाही होत आहे, करतात आहे ते लोक पण होत नाही. आणि हे बघा बंगलो बघा किती सुंदर आहे आणि इकडनं दृश्य किती सुंदर दिसेल वरती बघितलं तर. सगळा पण पूर्ण व्ह्यू दिसतो तिकडनं चांगला. बसाय बिसाय खूप छान जागा आहे. बस
ए दीपो, असा ब्लॉग बनवत बनवत जाऊ नको कोपऱ्याला,
तुझा
कोपऱ्याला.
सगळे कंटाळले आहेत आता, बस चालूच ना होत आहे.
कंटाळा बंडाळा झालाय.
क्या मजा आ रहा है?
आती गाई
फर्स्ट टाइम हम है ऐसा.
मजा फर्स्ट टाइम हो गया हम लोग आए इसके लिए.
फर्स्ट टाइम हो गए. हा, थंड हवा मग काय लागते.
वहाँ पे देखो, तब तक जब तक ठीक हो रहा है.
झरना छोटा है.
ये देखो हम लोग के साथ
या आजीने.
हे बघा, रिपेअरिंग चालू आहे.
मणिलाल.
डिस्कशन मोठं चालू आहे यांचं, करतात आहे डिस्कशन मोठं. काहीतरी प्रॉब्लेम आहे, फॉल्ट आहे मोठा.
गुजरात येते.
डिझेल पास नाही होत आहे.
ए पिंकी,
तर डिझेल पास नाही होत आहे, तर आता बघतात आहे काय करायचं काय नाही ते.
मणिलाल कान बाय लाल बाय
चालूच आहे काम. बघूया आता काय बोलतात आता फायनल.
बोल रहे की मनीलाल एकदम घटिया स्कूल है. पण नाही, सगळे व्लॉगर असं करतात, असं करतात सगळे व्लॉगर.
आमचा बॉडी बिल्डर हर्ष, स्विमिंग ॲप्स दाखव हर्ष, ॲप्स दाखव, ॲप्स दाखव ना.
ऍप्स नाही.
ॲप्स आहे तुला ते बघ, गाठ कडक ॲप्स आहेत एकदम. काय करतो तू स्पोर्ट्स?
ये देख, सेम अभी तो same to same वो पीछे
फुटबॉल, cricket
फुटबॉल, क्रिकेट खेळतो.
वाली है ना, उसी लग
आणि रनिंग.
स्विमिंग?
रनिंग नाही, स्विमिंग नाही.
स्विमिंग पण करतो. नाही ना, चांगलं आहे फिजिक. <laughs> ये वो भी चिकन नहीं खाती है. ए, वो भी चिकन नहीं खाती है. ए कनिश, वो भी चिकन नहीं खाती है.
हाँ, वो भी नहीं खाती, वो वेज है, प्योर वेज है.
देख, तेरे को ही देख रही हो, देख.
खुशी इग्नोर किया. क्या हुआ?
<laughs>
भाग गई, भाग गई. कार्य करता है.
कार्य करता है. खुशी किधर है? खुशी का?
खुशी का नहीं है,
खुशी होती पाहिजे पाहिजे
खुशी छोटी है मेरे से.
नहीं नहीं, उसका भी है, दोनों का बोलो.
ये क्या आईडी पहनी है ना खुशी ने.
आता अर्धा तास झाला आम्हाला. आता बघा, आमचं डिझेल आलंय, डिझेल आलंय. हे पाच मेकॅनिक हे आमचे. अब भी ठीक करके देता हूँ, अब भी ठीक करके देता हूँ. एक घंटा हो गया हमारा.
तुम्हाला माहित तुम्हाला माहिती आहे कसा घाट आहे, असा असा घाट आहे.
नहीं, मेरा गलती है. वो क्या बोलता है? नहीं नहीं, मेरा गलती है, नहीं नहीं, मेरा गलती है.
ले ले ले, इसमें ही मेरा गलती है.
नहीं, मेरी गलती है, मेरी गलती है.
वो क्या बोलता है रामपाल, क्या बोलता है? अरे भाई लोग, रुको रुको रुको, नहीं नहीं, मेरा गलती है, मेरा गलती है.
अब जैसे गाड़ी अब तो गई, अब क्या, इसको बेच देते भंगार में, कुछ ना कुछ मिल जाएगा.
हम्म. आमची बस डिझेल भरलंय.
वो पैर से पंप कर रहे हम लोग, हाथ से ऐसे ऐसे दबा रहे तभी से.
तो कैसे किया है वो?
गाईस, बोला तुम्ही पण आमची
आता आहे ना, डिझेल भरलाय, आता काय
हे बघा,
इथे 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 इथे
माहित चालू होते काय नाही.
गाडी चालू व्हायला
इथे गावठी गावठी,
चालू होते की नाही?
पाहिजे आमची.
मी गावठी है इधर बेटा. ये हमारा गावठी बंदर है और ये गावठी
अरे, चुहा है हमारा.
सिकंदर है, ये सिकंदर है.
नहीं, सॉरी, ये गावठी चूहा है.
सबके ग्रुप बने सबके.
गावठी चूहा, गावठी बंदर. ए साइड, गावठी गावठी बंदर.
Hi guys.
Hi गाइस.
इसको अंधेरे में देखोगे खाली दांत चमकेगा बस.
वैसे कनिष्का भी जाती चमकेगा क्योंकि अंधेरे में कोई दिखता ही नहीं.
ए, तुम लोग नीचे उतरो.
गाड़ी क्यों नहीं चालू हो रहा है? एक तो पंद्रह की इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
ए, तुम लोग नीचे उतरो.
नहीं नहीं, ये मेरी गलती है. क्या खट्टा मीठा, खट्टा मीठा वो करता है ना.
हाँ, ले ले ले, इसमें भी मेरी गलती. पाना मुंबई में.
ला तू तो ओय.
उसका एक पार्ट है, हमें हम लेके आए.
ये अमू हाथ खाली उतार, खाली उतार अमू.
हेड मैकेनिक आ गए.
बस त्या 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 बस. भगवान का नाम तो लो, जादू जादू बोल रहे.
बोलो.
ओ गणपती बाप्पा मंगलमूर्ती, एक दो तीन चार.
मोरया मोरया, जल्दी गाड़ी चालू हो जाए, गाड़ी जल्दी चालू हो जाए हमारे यार.
अरे गणपति हमारे साथ. ए गणपती बाप्पा, अरे बोलो यार, कॉल करवा रे. अरे रामा अरे रामा अरे राम.
सब भगवान, सब भगवान.
क्या रे अपन ज्योतिबा, ज्योतिबा का नाम नहीं ले रहे बात.
हा
ज्योतिबा का नाम, ज्योतिबाच्या नावानं.
सांग बल
नहीं मालूम है.
मोरया.
गाड़ी तो
हे खुशी के फेस पे खुशी देखो.
इसको मत भेजना पहले, नहीं तो ऑफिस बंद हो जाएगा.
हा बघा झाली बस आमची चालू.
चालू.
अर्धा एक दीड तास गेला आमचा इथे.
हा बोलतो घे ना, थांबा सांग काय आमच्या ब्लॉगरला सांग.
मला सांगते, एकदा डिझेल सकाळी टाकला ना ते मुंबई जाऊन परत येते, आणि आता डिझेल टाकला तर परत चालू लवकर चालू झाला. डिझेल होतच नाही त्या गाडीला.
दीपू काय बोलायचं आहे?
कसं वाटतंय तुला पिकनिकला आल्यासारखं?
मला हे बोलायचं आहे, बस चालू झाली बस.
बस हे काय काढतोय?
स्नॅप बस का क्या है? Bye bye.
चला बाय बाय. आजीने आम्हाला पाणी बिणी दिलंय. चहा फक्त राहिलेली ती घ्यायची होती, ती राहिली आमची.
ऑसम आहे, ऑसम.
हा बघा व्ह्यू बघा, सुंदर आहे व्ह्यू.
ज्यांचा घर आहे त्याले
हे बघा
मीटिंग मीटिंग मस्त.
घरात तर मस्तच वाटेल यांच्या, आराम से एकदम.
तो इव्हेंट वगैरे.
और लाईफ टाइम व्ह्यू आहे.
चल ना चल ना, खुशी के पास चल.
हे गाडी बघ, गाडी बघ,
ए गाडी बघा.
पप्पा दुख
अरे
हे गाडी बघ, हे बाय.
पप्पा दुखी करेगा तेरे को फिर.
ये देख, ये देख खुशी हो, देख तेरी ऐसे तेरी ऐसे पोज में चल रही है.
अमू नाही बघ, तुम्ही मला बघू शकता.
हे बघा मागे
ती बघ, ती बघ, गेली गेली गेली.
धावून गेली तो.
धावून गेली तो. ठीक आहे, हे कुठली मराठी भाई? तुम्ही कशाला त्याच्या मागे लागते? तुमची गर्लफ्रेंड आहे ना, तर कशाला? समजता नहीं है लोगों को, तुम वही खुशी मागे.
हे गाडी बघ, गाडी.